सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवनं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेहरम् ओझरं ग्रामो राञ्जनसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगलो सावधान.
शुभमंगल सावधान. राजा भी मकर नयनी दे कोणीची ताकरी ही कन्या सगुणावरा नुपुवरा कौम्यासी जा देईजे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समान पुमणे रुक्मा पुत्र वरील त्यासी पुसणे कुड्या सदा मंगल.
शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वतीच यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मवती वेदिका क्षिप्रा वेत्र प्रवती महासुर नदी ख्याता जया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगल.
शुभमंगल शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान. ओंकारा तुनी जाहली प्रगटजी मूर्ती गणेशा तुझी देवी मांगल्यं सुसहिताजी ध्यातो तुनाम श्री अजीम येओनी शुभमंडपी व दुवरा देवनिया शीशजाम लक्ष्मी युक्त मुरारी तो दुवरा कुर्या सदा मंगलम शुभमंगल.
शुभमंगल माला का र परस्परे करगळा घालो गोपांगणा गातीना सती पाहती अवघिया एका जग जीवना सोन्याचे मणी ओविले भुजगुनी गौऱ्याक्ष शंकानना पाचूचे पदकस्थळी स्मरमणी.
श्री देवकी नंदना शुभमंगल.
भावाला दूर ठेवू नको, बहिणीला परक मानू नको. आठवण ठेव तू भावा बहिणीची, आठवण ठेव तू भावा बहिणीची. सजली जन्मोजन्मीची जोडी, सजली जन्मोजन्मीची जोडी. आईची छाया अंगावर ठेव तू, वडिलांची माया विसरू नको तू. आईची छाया अंगावर ठेव तू, वडिलांची माया विसरू नको तू. आठवण ठेव तू आई वडिलांची, आठवण ठेव तू या मायराची. सजली जन्मोजन्मीची जोडी, सजली जन्मोजन्मीची जोडी. नवऱ्याच्या धने तरा तू, सासू सासऱ्यांच्या सेवेत राहतू. संदेशाच्या धने तरा तू, हो सासू सासऱ्यांच्या सेवेत राहतू. आठवण ठेवतो आई वडिलांची, आठवण ठेवतो या मायराची. सजली जन्मोजन्मीची जोडी, सजली जन्मोजन्मीची जोडी. कुर्यांत सदा मंगलम शुभमंगलम सावधान.
शुभमंगल सावधान. मधुर मधुर वाद्ये वाजती मोदकाची, वधू हरिकरी माला घेऊनी सज्ज होई. जवळ जवळ आली ही घडी मिलनाची, उदित मुदित प्रेमे भेट दोन्ही जीवांती स्वमुहूर्त सावधान. चांदण्यात चांदणे पौर्णिमेचे चांदणे, लुगड्यात लुगडे रेशमीचे लुगडे, नवे लुगडे नेसता हर्ष वाटे, पती पाहुणी ठेंगणा स्वर्गवासी सुमुहूर्त सावधान.